आत्ता मी आहे मेट्रो स्टेशनमध्ये हैदराबादमध्ये आणि आत्ता मी बघायला जाणार आहे चार मिनार, जे की हैदराबादमधलं सगळ्यात फेमस म्हणून ओळखलं जातं ते चार मिनार बघायला जाणार आहे. आणि पहिला मला मेट्रो स्टेशनपासून जे एम जी बस स्टॉप आहे, जे की मेन बस स्टॉप आहे आणि जो की भारतातला सगळ्यात मोठा बस स्टॉप म्हणून ओळखला जातो, त्या बस स्टॉपवर जाणार. आणि मी त्या बस स्टॉपवर आत्ता खाली उतरलो आहे. मला वाटलं की इथून गाड्या भेटेल, पण ते म्हटले की लोकलसाठी इथून गाड्या भेटत नाहीत. तर मला या बस स्टॉपच्या बाहेर जाऊन गाडी पकडली पाहिजे. ह्या बाहेर रिक्षा लागतात, पण ते रिक्षावालेही जास्त रेट घेतात, म्हणून मी ठरवले की आपण जाऊ प्रायव्हेट बसनं. पण हे बघा, दुपारची वेळ आहे आणि गर्दी अतिशय आहे, त्यामुळं मला असं वाटतं आहे की जावं आणि ऊसाचा रस प्यावा. इथं मी ऊसाचा रस घेतला, जो की वीस रुपयाला ग्लास होता. गटा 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 चार ग्लास मारले. ह्यो दादा बघतोय कसं बघा. आणि यानंतर मी बसमध्ये बसायला निघालो. बसमध्ये बसलो तर ही दोघं भद्दर, ही दोघं जात होती तिकडे चार मिनारकडे. पण मी विचारलं की हिंदीमध्ये विचारलं की चार मिनारला जायचं कसं, तर ती काय सांगत नाही, लक्ष दिलं नाहीत. मी अशीही माणसं असतात. तर कंडक्टर म्हटलं की मी सांगतो तुम्हाला. तर अशा पद्धतीनं आपण चार मिनार या ठिकाणी पोचलो. आणि इथं उतरल्या उतरल्या हे बघा तुम्ही कसं बघा खतरनाक कसा दिसतं चार मिनार. याला पण एवढंच बारकं चार मिनार एवढं कसं काय फेमस आहे म्हणून बघायला मी पुढं पुढं चाललो. तर इथं बघा, हे बाकीचं कसं आहे बघा, हे इथं सगळं सेलिंग कपडे बिपडे ह्याव त्याव सगळं सतरा साठ लढतर इथं विकायला आहेत हे. आणि बऱ्यापैकी महिलांचंच आहे, म्हणजे तुम्ही पुरुष आलाय तर पुरुषांना इथं काही स्पेसिफिक कपडे मिळत नाही, बऱ्यापैकी महिलांना आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, हे सगळं महिलांना टिकल्या बिकल्या चपल्या बिपलं सगळे गळ्यातलं घालायचं सगळं, म्हणजे जे तुम्हाला गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला इथं मिळतात. तर त्या गोष्टी हे बघा, डबं बिबं काय असेल ते, पण मॅक्सिमम तुम्ही म्हटलं की नाही ऐंशी टक्के हे महिलांचं साहित्य. तर आपण इथं काय घेणार नाही, कारण की आपण नाही महिला, आपल्या आणि आपल्यासाठी घेण्यासाठी इथं काहीही नाही आहे. तर एखादी महिला आली तर तुम्ही इथं जरूर शॉपिंग करू शकता. बार्गेनिंग करा, बार्गेनिंग केल्यावर तुम्हाला अतिशय स्वस्त किमतीमध्ये इथे वस्तू मिळतील ज्या पाहिजे त्या. पण मोस्ट इम्पॉर्टंट बार्गेनिंग करा. आणि हिंदी आणि इंग्लिश लँग्वेज इथं मस्ट आहे. तर हे बघा बाहेरून कसं सुंदर असं दिसतंय. छोटं आहे पण आता आत गेल्यावरच कळेल की कसं आहे, कारण की ऐकलंय तर खूप, पण आता ऐकलं गेलं कळलं. तर इथं आल्यावर मला कळालं की इथं तिकीट आहे. तर तिकीट घेण्यासाठी पहिला मी इकडे या रांगेत गेलो. तर ऑनलाईन तिकीट आहे वीस रुपये, ऑफलाईन आहे तीस रुपये, आणि जर फॉरेनर असाल तर ह्याला तिकीट आहे चारशे रुपये. तर म्हटलं दहा रुपये वाचवू शकतो आपण, म्हणून मी इथं ऑनलाईन तिकीट खरेदी केलं. आणि जाऊ का नको जाऊ का नको अशा विचारमध्ये गेलो. इथं जाऊन बसलो तर इथं भरपूर लोकं बसलेले. इथं कारंजे आहेत ज्या की कायमच बंद असतात. आणि इथं लाईनीत उभा राहिलो. लाईनीतून उभा राहता चालत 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 आपल्याला पुढे एक जिना आहे वाटतं आणि त्या जिन्यातून जायचं आहे. ह्याला म्हटलं तिकीट आपण काढलं आहे, पण तिकीट इथं कोण चेकच करत नाही. तर इथं ह्यो बाबा बसलेला, तर यांनी आपलं तिकीट चेक केलं जे की ऑनलाईन होतं. आणि पुन्हा मी म्हटलं यायला जरा थांबूया, जरा बाहेरनं बघूया कसं दिसतंय, म्हणून हा जो चारमिनार आहे पुन्हा येऊन इथं रांगेत राहिलो, कारण की डायरेक्ट एंट्री दिली नाही बाहेर आल्यामुळं पुन्हा मला रांगेत उभं राहिलं. तर तुम्ही एकदा आत गेला तर बाहेर येऊ नका. हे बघा वरून तर कसलं खतरनाक दिसतंय. आणि आपण इथं जाणार आहे वर, तर वर जाण्यासाठी आपल्याला वीस रुपये तिकीट द्यावे लागले. तर इथं ऑनलाईन शॉ ऑनलाईन तिकीट तुम्ही बुक करू शकता. हे बाहेरून बघा गर्दी कशी खचाखच भरलेली आहे. आणि चला मग वर जायची सुरुवात केली. तर वर जाता आता हे बघा गुहेतनं जायला कसं जायला लागतंय, एकाच्या मागे एक, एकाच्या मागे एक, एकाच्या मागे एक असं चाललंय. आणि असं बारीक पायऱ्या आहेत बघा, बारीक पायऱ्या एका टायमाला एकच जातो. आपल्यासारखं बारीक सारीक म्हणजे माझ्यासारखं नाही, पण बारीक सारीक जो असेल तो व्यवस्थित जातो. जाड व्यक्तीने इथं जाण्यास थोडा प्रॉब्लेम आहे, पण तुम्ही जाऊ शकता. जाड बारीक काय नसतं, तुम्ही इथं जाऊ शकता. हे बघा कसं. आणि हे रंगकाम वरडाओरडी ओरडाओरडी हे सगळीकडे केलेलं आहे. दादा चाललेला आहे, त्याच्या मागं मागं मी चाललेलो, कारण की आज एकटाच होतो. इथं वर गेलं सिक्युरिटी, सिक्युरिटी काय लक्ष देत नाही, फक्त नॉमिनल सिक्युरिटी की बाबा आम्ही इथं काम करतोय, गव्हर्नमेंटचा पैसा खातोय. तर इथं काही काही इन्फॉर्मेशन लिहिली ती वरडू ओरखडू नका, कोच लिह लिहू नका, हे करा. पण कोण ऐकते हो, हे सगळे लिहिणारीच बसलेत. हे वरनं बघा कसं दिसतंय, हैदराबादचा काही भाग इथं दिसतोय. हे बघा ते मार्केट जे आपण इथं बघितलं, तर इथं ह्या छोट्या मुली फोटो काढत होत्या, छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या सगळ्याच मुली फोटो काढत होत्या. तर फोटो काढत होतो, पण मी आता एकटा होतो, त्यामुळे मी फोटो बिटो काय काढू शकत नाही. त्यामुळे मी म्हटलं चला व्हिडिओ करू. व्हिडिओ करून इथं बघा टर्न मारायला एक्झिट इथंच आहे. मला म्हटलं एंट्रन्स झालं एक्झॅक्ट, मग लगेच म्हटलं यू टर्न मारू आपण. इथं वरून बघा जिकडं आपण आलो तिकडं हा रस्ता आहे. आणि हे बघा कसं खतरनाक आहे. पुन्हा रिटर्न बस फिरलो, म्हटलं आपण आता आलोय तर सगळं बघायचं. हे बघा वरून, आणि प्रत्येक कुंभारावर बा पक्षी कसा बसला आहे, म्हणजे असं जसं ठेवलेलं आहे पक्षी त्या पद्धतीने बसला आहे. आणि खाली लोकं बसलेले आहेत, ही कायम अशीच बसलेली असतात. जेवढी लोकं जातात तेवढीच लोकं व्हिजिट करतात. आणि हे बघा इथं शॉपिंग बिपिंग खायला वगैरे सगळे मिळतं, पण दर जास्त सांगतात, आपलं बार्गेनिंग करायचं. आणि थोडं इथं काम पण चाललेलं आहे. हे बघा हे जे कुंभार आहे हे कसं दिसतं बघा कुंभार, हे अतिशय खतरनाक म्हणजे पूर्वा काळाचे बांधलेलं आहे, त्यामुळे लई जोरात दिसतंय. आणि प्रत्येकाच्या पक्षी कसा बसलेला आहे बघा. आणि प्रत्येकजण आले फोटोच काढायला लागले. बघण्याचा आनंद घ्या, बघण्याचा आनंद घ्या. प्रत्येकजण आले फोटो काढले. आणि इथं बघा ले एवढं तरी असलं रे बघा लिहिलं आहे बघा, आपली कला आपली लायकी जी आहे ती इथं लोकांनी दाखवलं आहे. रेषा ओढल्यात, काय काय केलं आहे, घाणी घाण केलं आहे, आणि ते काम इथं लोकांनी करून दाखवलेलं आहे. आणि एवढं झालं आता मला वाटलं आता आपण जावं खाली बाबा आणि नाश्ता करावा किंवा जेवण करावं, कारण की इथं बघा की सगळ्या हेच केलं आहे, रेषा पडल्या, हे केलं. तर मला तुम्ही विचारा की परत परत तू यायचं येणार आहेस का तू इकडं, तर नाही, एकदा आलो आहे बास. हे वरनं बघा गर्दी पुन्हा कशी दिसते, भरलेली जाम गर्दी आहे. आणि बास आता लय बघितलं आणि आता जातो मी. आणि सगळ्यात पहिले इथं जाऊन नाश्ता करतो. व्हेज नॉनव्हेजचा जरा प्रॉब्लेम आहे इथं, शाकाहाराला जरा हे होतं आहे, पण तुम्ही इकडे तिकडं फाइंड केला तर तुम्हाला इथं चांगलं खायला पण मिळते. त्यामुळे तुम्ही इकडे तिकडे सर्च करा. आता हे बघा कसं ब्युटिफुल दिसते. आणि आता मला असं विचारायला की बास भूक लागलेली आहे, बाहेर जायचं, ताणून खायचं आणि समाधानी व्हायचं. तर मित्रांनो, आजचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून कळवा. आणि जर एकदा हैदराबादला आला तर जरूर भेट द्या, पण जर सारखं सारखं येणार असेल तर एकदा बघितलं झालं. Thank you.